ये पुढे.
मला आवडलं बाबा,
हा चांगलं वाटतंय. दादाला सतवू नका तुम्ही.
झाले.
किती काढून ठेवलात? आपल्याकडे आली आता मामलेदारची मिसळ पाव कट. पप्पांनी सुरू पण केलं. परी खेळते इकडे. आई हा कोणाला लस्सी?
ते आणून टाकायचं.
तर मित्रांनो आता जेवायला बसलोय आणि आपल्या जेवणामध्ये आहेत खेकडे. पप्पांनी आणि आईने गावावर हा पप्पांनी.
पुरले हे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam गेलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर मित्रांनो आम्ही आज आलोय म्हणजे सगळे आई पप्पा मी सोनाली आणि परी माझ्या आम्ही नगरच्या मार्केटमध्ये आलोय आणि परीला घ्यायचे बाबा गाडी. तर बघूया आणि काय बघते काय माहिती, सारखी इकडे तिकडे इकडे. आणि जामीन नाक्याला गर्दी कमी आहे कारण मला वाटतं लहान पोरांची शाळेची तयारी झालेली वाटतं.
हे तर काय ते बघूया.
बघू आता आजचा ब्लॉग. कुठे गेले दोघी? हे बघा, ही आई आणि सोनाली. बरेच दिवसांनी आई दिसते आपल्याला आपल्या चॅनलवरती. आई, अगं आईस कुठे?
आहे का तुझ्या बरोबर आहे?
मला विसरलीस वाटतं.
नाही विसरली ये, नाही विसरली.
हा मग कसं वाटतंय बरेच दिवसांनी
मस्त,
जामीन नाक्याच्या मार्केटमध्ये आलीस?
छान छान.
तू काय बघतेस परी?
चल ये लवकर.
परी काय बघते?
अरे दुकानं बंद होती लक्ष.
तर मित्रांनो ह्या मार्केटला यायचं म्हणजे माझ्या जीवावर येतं, कारण मी लय खूप टाळतो, कारण गर्दी खूप असते या मार्केटला. म्हणजे आज तरी कमी आहे गर्दी. आणि बघा ना भारी भारी आहेत बांगड्या बॅगा. मला वाटतं लेडीजचे आहेत सगळ्या. काय आहे इथे? आणि मला वाटतं दुकान आलं जवळ. पप्पा झालेत आतमध्ये, पप्पा आणि आई. आणि मला वाटतं हे ठाणावाला सायकल्स प्रायव्हेट लिमिटेड.
बाबा गाडी.
तर मित्रांनो शॉपमध्ये आपण आतमध्ये जाऊया आणि सायकल वगैरे आहेत लहान लहान पोरांसाठी, बाईक. बघूया बाबा गाडी यांच्या परीसाठी बाबा गाडी.
ते वाचायचं ते सगळं.
अरे आमच्या वेळी होतं काय ग?
होती मग तुला घेतलेली.
घेत कोणती ही होती ना अशी अशी होती ना आई आपल्याकडे?
बाबा हम्म.
हा आई
हे ना आई,
आणि घेतला मी धक्का मारायचो ना पाटणा बसल्यावर नंतर.
हा,
ही पण भारी वाटते ना,
एवढंच काय करायचे.
ती बाबा गाडीपेक्षा ही मस्त आहे.
आम्ही ढकलायचे नाही.
<laughs>
हालत नाही म्हणून वापरतात बघा. दोन पाय घालतात.
हे काय हो, हे बघा इथं आहे.
इथे अप्पा ही आहे ना,
ही खूप मोठी आहे.
मोठी नाही, छोटी आहे.
ही छोटी आहे. ही बघा इथे पण आहे.
हा,
छोट्या पण आहे.
अशी अशी उभी केली की
हम्म
चांगली क्वालिटी आहे.
परी
पातळ.
ऐसे बीचों बीच बच्चा बैठेगा, इसे चलना सीखेगा.
डाल दो इसको.
बापरे, आवडतोच गाणं लागलं तिचा.
दो पाय घाल तिकडून.
ये देखो एडजस्टेबल है,
उभी राहा.
उभी राहा जरा, उंच पाहिजे उंच.
परी
उंच नको परत
ये एडजस्टेबल है, इसको आप अपने हिसाब से छोटे बड़े कर सकते हो.
आणि त्यांनी ही नवीन काढली. बरोबर.
ये देखो ये पॉइंट है.
कधी.
चालव.
उभी राहा,
आई तो धक्का मारायला लागेल हा,
उभी राहा, उभी कर, उभी कर,
उभी राहा आणि चालव. ती बसले ती उभी नाही.
उभी कर.
त्याच्यावर बसवा.
तेव्हा ती नवीनवर बसवत्या.
ही जागा खूप जाते ना, एवढी जागा घालून काय, तिला जमणार पण नाही ते बाहेर काढायला दारात ना.
हम्म. नको एवढी नको.
हे
ती पाईप बरे होते.
कोणती
चालव
हम्म.
बुलाओगे बुलाओगे तो आगे पीछे आएगा
चला आता.
ए ये.
बुलाओ से.
परी ये,
नाही अजून तुला कळत नाही.
माहित नाही पडले तिला.
हो, एका कुशीन झाले, उजव्या हाताला तोंड गेलंय. हा, ही बरोबर आहे.
अरे वा वा, थांब चालवलं ना तिने. आई बाजू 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 आई,
वा वा वा. मध्ये मग तोंड घ्या ना.
हा हा थांबा बाजू चालवणार ती. परी ए परी परी ये इकडे ये ये.
जा तिकडे बोलो.
अपना जब हिचकेंगे हल्का सा ना उठने का प्रयत्न करेंगे.
तर मित्रांनो आमच्या वेळी एवढ्या नव्हत्या व्हरायटी, आता ह्या लहान पोरांसाठी भारी भारी बाईक आहेत.
इसमें आपको पीछे हैंडल आ जाएगा,
आणि होत्या त्या कुठे आहेत त्या अशा होत्या, मी दाखवतो तुम्हाला.
आ जाएंगे, स्टेपर आ जाएंगे.
आणि एकदम भारी भारी आहेत.
हँडल बोलेगा तो अच्छा.
ऐसे खुला रहेगा पीछे
मला वाटतं ह्या टाईपमध्ये होती,
हाँ
हैंडल आ जाएंगे आपको,
बाकी अशामध्ये नव्हती आमच्या वेळी.
हैंडल आ जाएगा.
नहीं नहीं वो नहीं मांगते एक्शन सब हेवी और एक्स्ट्रा नहीं चाहिए.
परी ये इकडे इकडे.
हम पहले भी ये, ये लड़का हुआ ना जब भी लेके गए, मेरा बड़ा लड़का हुआ तभी ऐसा नहीं कपड़े का आता था, इससे भी और और चौड़ा करने आता था अंदर कपड़ा पूरा, हाँ उसमें वो चलने लगा.
आणि पहिलं तिला माहिती पडत नव्हतं आणि आता तिला बरोबर माहिती पडल्यावर ती आली पुढे पुढे. ए परी ये पुढे ये
ये नया नया अभी क्या डेवलप हो
ये पुढे.
ती सांग चाक सगळीकडे चाक आहे, लोड नाही जाणार. कारण ह्या अशा ना माझा अपघात बघायला.
पचास रुपये कम दे.
अरे हे ठोकलान गाडी, गाडी ठोकलान.
आज तुम्हाला गिरवला.
तर मित्रांनो, ही गाडी आपण फायनल केली परीसाठी, बाबा गाडी. काय पहिले जमत नव्हतं, आता जमायला लागलं ना आता. ये इकडे परी, परी. आता गाणी बिनी स्वतःच लावायला लागली. मला वाटतं आता ही गाणी लावते म्हणजे व्हिडिओला कॉपीराईट लागेल नक्कीच. चल ये. ही प- गाडी फायनल केली आणि
ये ये नीचे करो.
अरे हो, तुला तुलाच घेतली आहे
शिकवतात बंद कसं करायचं, कसं वरत उघडायचं, आणि तिला अजून परत जायचं बाबा गाडीमध्ये.
सुदूरी अभी अब ऐसे ऐसे फोल्ड करो तो ऐसे फोल्ड नहीं होगा.
ही गाडी. या गाडीत बसू,
ये छोटा हो जाएगा ना?
हाँ हाँ, ये और बड़ा और बड़ा, फिर ये
ये छोटा छोट और बड़ा.
या गाडीत बसतो.
और बड़ा, फिर और बड़ा है ये.
ओके, मतलब तीन है, चार है.
बस चालव.
चौथा है.
जाओ वो बुला रहे.
आम्ही त्या पाचशेला घेतले, चारशे पाचशे.
मागे बघ.
आणि ह्या दोघी मार्केटला आल्या म्हणजे काय खरं नाही. आणि पहिले जातील आता साड्यांच्या पाठी दोघी पण.
नाही रे बाबा,
नाही
साड्या बघत बघत
नाही आता.
नाही नाही घ्यायचं नाही, पण घ्यायचे पण नाही, पण बघायची लय आवड दोघींना पण.
ए बाबा, जोड आहे, जोड आहे, धर. बघत जाऊ आम्ही
हा, पप्पा आणि मी नेहमीप्रमाणे बाहेर उभे राहतो.
साड्या, बघत जाऊया. बघत बघत घेणार घेतच तर आम्ही बघायला काय हरकत नाही, पण घेणार आहे.
रंगोळीमध्ये जा का?
पप्पांना सांगतो, हा आई तू आज तुझा निरोप,
तू घे, तू घे. पप्पा कशाला, तू घे ना.
हा मी घेईन ना तुला
बाबू बाबू पाहिजे तर गाडी चालवणार.
येतच नाही.
अरे बापले,
बाबा गाडी. तर मित्रांनो, आपली मंडळी घुसली आता प्लस पॉईंट मध्ये आणि हा पप्पांचा आवडता दुकान प्लस पॉईंट. आणि ह्या साईडला आहे सगळ्यात जुना मंदिर कोपिनेश्वर मंदिर, सगळ्यात जुनं आहे. आणि आता जाऊया आपण प्लस पॉईंट मध्ये.
चांगलं द्या मला, आपल्या पहिल्या क्वालिटीतली द्या.
ते मोर कशी
कुठला कुठला एक तरी आला ना तर आला, बाकी
दोन शर्ट खराब गेले.
दोन
अरे घेणार आहे त्यांनाच बघू द्या ना.
पप्पांना चॉईस नाही करणार.
नाही.
हा काय ग,
नको हे असं शाळेत जर गेलं फक्त ना आता
ठीक आहे.
नको हे.
बारकाला देऊ.
हा चांगला नाही वाटत? हा
आवडलं.
ते डॉट नको ना बारीक बारीक
हा हे नको आहे. हा पण चांगला आहे.
हम्म.
तसले नाही आवडत ते.
नाही आवडत.
मग ते भानशिरी होतात.
ते
ह्याची काय प्राइस? एक shirt one zero four nine,
हे घे, कोणतं घे?
तुला पाहिजे पाचशे नको त्यांच्या.
one three double nine. तो पण चांगला आहे ना निया?
मोरपिशी कलर दाखव ना, मोरपिशी चिंतामणी कलर.
हा ना चांगला वाटत.
चिंतामणी करू तू.
हा चालेल.
त्याच्या प्लेन असेल
टाकलू परी लाल चांगला नाही अबा, हा मस्त आहे लाल.
हम्म, बरोबर वाटलं.
हा आई चांगला आहे लाल, बघ ट्राय करून.
झाले टॅमॅटो
म्हणजे पप्पांना सांगतोय.
मोरपंखीचं लाभन छान.
हा नको. हा
हे ते डॉट आहेत ना.
आई
मला हाला आवडला पप्पा, हा छान आहे.
हम्म, चला
हा चालेल, हा
अबा हा चांगला
मला
चालेल.
वाटतोय, घेऊन टाक.
आवडला हा.
दादाला सतवू नका तुम्ही,
चालेल.
दादा, हा हा मला आवडला.
किती काढून ठेवलात
बघू
हम्म.
कपडा पण छान आहे, शर्ट पण छान आहे, ग्रीनचा.
शर्ट मस्तच आहे. हा, छान आहे हा.
ह्याला काय झालंय?
नाही, असेच घेणार, बाकी कुठलाच कलर नाही.
नको तो नको.
बघ आई, दादाला माहिती आहे सगळं तुझा, तू काय घेणार ते बघ, किती अभ्यास
मग किती आम्ही येतो.
मग तेच म्हणून म्हणून तुम्हाला तुमची चॉईस मला माहिती
केला त्याने.
पूर्वी आमचं ना तिथे सगळी लावलेली होती, त्याच्यातला एक एक घ्यायचो, त्याच्यातला काय
आहे ना काय. तुम्ही तुमचा कलर, तुम्हाला कुठला कलर, तुम्हाला चॉईस पण मला माहिती आहे ना का कुठला घेणार तुम्ही.
दीड हजार आहे.
ते बरं आहे चल. हे नको डॉट, मी घालणार पण नाही.
असं प्लेन असतं तर घेतलं असतं, पण डॉट नको आहे.
हा प्लेनच आहे. अरे नॉर्मल मायनर
प्लेन नाही पण आहे हा
तर हा शर्ट आता फायनल केलाय.
डॉट आहे, उलट छान आहे ना तो, दिसेल पण चांगला उलट.
तिकडे नको मला.
अरे सोबर आहे तो तो उलट.
अप्पा कुठे बघा.
हम्म.
किती होते?
बाराशे.
तो ट्रिपल नाईनचा शर्ट.
तर मित्रांनो आता बाबा गाडी घेऊन झाली, शर्ट घेऊन झालं पप्पांना. तर आता निघालोय आपण मामलेदारची मिसळ खायला. जरा चव भारी लागते आतापर्यंत, लहानापासून खात आलेलो आहे त्याचं मिसळ. आणि आता जाऊया मामलेदारची मिसळ खायला. तर मित्रांनो मिसळ खाण्यासाठी पण लाईन आहे अजून
हा
आणि सगळे वेटिंगमध्ये ही एवढी लाईन आहे मामलेदारची मिसळ खाण्यासाठी.
हा मत रखो.
घेतली नाही बाबा गाडी. मग आता तू किती वर्षांनी मिसळ खातीस मामलेदारची?
किती आता आर गेल्या महिन्यात येऊन गेली.
खाल्लेलीस? हा हा, गपचूप गपचूप दोघं.
आम्ही आता येऊन जातो येऊन जातो एकदा मिसळ खायला.
<laughs> आवडते तुला ही? वा. आता कुठे लाईन दहा मिनिटानंतर थोडीशी हललेली वाटते आणि दोघंच गेलेत फक्त, बाकी आम्ही सगळे लाईनीत उभे आहेत बाकी सगळे. आपल्याकडे आली आता मामलेदारची मिसळ पाव कट. पप्पांनी सुरू पण केलं. परी खेळते इकडे. आई खा,
खाणार आता मिसळ. सरळ घे तुला
भारी वाटते ना आई कलर मध्ये.
मस्त.
सुनलेला आमच्या भजी आवडते, मिसळ नाही आवडत.
कसली
कांद्याची भजी
कुठे कांदा भजी ते खायला कोंड्याला जा खायला कांदा भजी.
कोणत्याच भेटेल बोगल्याकडे कांद्याची भजी.
चला आता चालू करूया, तुम्ही पण खायला या. सोनालीने मागवले कांदा भजी आणि सगळे दमले, तरी पण अजून वडाप चालू आहे. काय ग दमली? तूच खाणार आहे भाजी. माझं संपलं बाबा, हिचं बाकी आहे. कोणाला लस्सी?
एकदा पटे घातलं बाजूला वाट घातले घालवलं.
ये अरे ये ये लवकर.
ये ये तिला पुढे ढकल सोनाली ताई, पुढे ढकल.
गाण्याचं आहे, गाणं लागलं.
अरे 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 बापरे, अरे
आले आले आले. एका पाण्यात
अरे देवा. घाबरत पण नाही बघा, घाबरत पण नाही. एखादी पण किचळली असती.
सरळ नाही चालत, काय
चला चला चला,
अरे पाठी नाही.
रिव्हर्स मध्ये चाललंय ते.
परी चल पुढे चल,
ये
बाबू ये
तिला पुश कर.
ये.
ये ये.
अजून कळत नाही.
गाणं लाव, गाणं लाव.
ये चला चला चला. अरे चला चला.
थोडा थोडा थोडा.
अरे
काय त्या तिकडे चालली दादा, थांब, मी नको.
दोन्ही
ये ये ये.
कुठले आणून टाकायचं
तर मित्रांनो आता जेवायला बसलोय आणि आपल्या जेवणामध्ये आहेत खेकडे. पप्पांनी आणि आईने गावावर, हा पप्पांनी आणि आई गावावरून आणलेत कुर्ले.
पुरलं रे.
तर मी आणि सोनाली उष्टावणी केली नव्हती.
इकडे
बाकी
नाही, मी केली
तू दुपारी
आता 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 या वर्षी
दुपारी.
त्याने आता आलाय तो कामा.
हम्म.
हा हिने सकाळी केली असेल, मी आता आलोय म्हणजे मी आता करीन. तर आता उष्टावणी करीन. काय म्हणते तर पप्पांना इथे लागली वेल्डिंग. पप्पा बघा इकडे दिसतंय का?
बरं आहे, आता ड्रॉप घातला.
आज पप्पा आजीच्या रूमचं काम पूर्ण झालं ना, म्हणून वेल्डिंग झाली डोळ्याला.
हा
गॅलरी कोसळलेली, आजीच्या रूमची गॅलरी कोसळलेली.
काय बोलतेस? मदत करायला कोण होतं तुझ्याबरोबर?
मी मी आणि सोनाली दोघी गेलेलो.
हा आणि परी?
परी पण होती आमच्याबरोबर.
परी खुश आहे, तिला बाबा गाडी घेऊन ती बाहेर गेली आहे. <laughs>
जाम आवड तिला वा.
तर मित्रांनो जेवायला या. आणि खेकडे बघा इथे बघा किती आहेत,
ते सोडलं तुमच्या ताटात बघा.
माझ्या ताटात मोठे आहेत. तुम्ही पण जेवायला या. आता जेवतो.
डेंगे पडता जेव केव्हा.
हा दाखवा फोन बाप्पा कशा पोटता सोनालीला.
आधी चोपून खायचा,
हा आणि नंतर
नंतर चावायचा.
<laughs> ओरिजिनल.
ओरिजिनल.
सोनल तू दाखव बघूया, दाखव तरी.
Calcium calcium original calcium
दोन्ही हात लावते.
हा
original calcium.
दाखव. नाही जमणार तुला. काय तू घालवलंस. आता मी फोडतो. पप्पांनी दिलंय आईला फोडून डेंगा.
हा.
<laughs>
आईस कॅन्डी, खेकडा आईस कॅन्डी.
हो, किती वेळ लागला पप्पा पकडायला खेकडे?
दोन दोन अडीच तास.
तुमच्यावर कोण होतं?
संजा.
हा
रसिकाचे पप्पा.
दोघे आम्ही.
चला आता.